Hi friends, welcome back to the greatest fashion. मैत्रिणींनो, मंगळसूत्र हा स्त्रियांचा सौभाग्य अलंकार आहे. दररोज स्त्रिया सर्व दागिने वापरत नसल्या तरी मंगळसूत्र हे जरूर घालतात. मंगळसूत्रामध्ये सुद्धा सध्या बरेच पॅटर्न पाहायला मिळतात. डेली यूजसाठी जर लाईट वेट मंगळसूत्र वापरत असाल तर खास प्रसंगी किंवा काठपदर साडीवरती ठसठशीत मंगळसूत्र खूप सुंदर दिसते. त्यामध्ये महाराष्ट्रीयन दागिन्यापैकी सुंदर दागिना म्हणजे ठुशी. ठुशी हा दागिना असा आहे की अगदी लहान मुलींपासून महिला वर्गापर्यंत घातला जातो. ह्या ठुशीमध्ये सध्या अशा प्रकारचे ब्युटिफुल कोल्हापुरी ठुशी मंगळसूत्र खूपच फॅशनमध्ये आहेत. हे ब्युटिफुल आणि ठसठशीत असणारे मंगळसूत्र डेली यूजसाठी सुद्धा वापरू शकता किंवा खास प्रसंगी पैठणी साडी, काठपदर साडीवरती असे एखादी मंगळसूत्र घातले तर बाकीचे दागिना नाही घातला तरी देखील चालते. या मंगळसूत्रामध्ये ठुशीचे पॅन्डेंट आणि ब्लॅक बीड्स घालून तुम्ही डेली यूजसाठी मंगळसूत्र बनवून घेऊ शकता. हे मंगळसूत्र हँडमेड असल्यामुळे तुम्हाला जसे हवे त्या टाईपनुसार तुम्ही हे डिझाईन्स करून घेऊ शकता. पण हे ब्युटिफुल आणि आकर्षक असणारे मंगळसूत्र तुम्हाला पारंपरिक आणि आकर्षक लुक देतील. सध्या हे मंगळसूत्र खूपच फॅशनमध्ये आहेत. हे मंगळसूत्र तुम्ही सण आणि खास प्रसंगी किंवा लग्नप्रसंगी भरजरी काठपदर साडीवरती असे मंगळसूत्र फारच ॲट्रॅक्टिव्ह दिसतात. तुम्ही हे इमिटेशनमध्ये सुद्धा घेऊ शकता. जर तुम्हाला डेलीसाठी हवे असेल तर गोल्डमध्ये बनवून घेऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा.